नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर आज आहे 12 मार्च आणि रात्रीचे वाजले आहेत, किती वाजले रात्रीचे? चल ना भाई, चल ना भाई, 8 वाजून 40 मिनटं. आता आपण अगरबत्तीच्या दुकानावरून घरी आलो. घरी मेनू आहे आज अंडा आम्लेट आणि पाव. त्याच्यासाठी आपल्याला हे सगळं रेडी झालेलं होतं, पण मी करणार आहे, माझ्या चॅनलला मला व्हिडिओ टाकायचा आहे. तर या इकडे आपण घ्यायचा आहे मस्त की 1 या 2 टोमॅटो, त्यानंतर घ्यायचा आहे कांदा, कोथिंबीर, मीठ आणि चवीनुसार मिरची घ्यायची. त्यानंतर आपण थोडीशी हळद टाकू, थोडासा हिंग टाकू, थोडासा लाल मसाला, जिरे आणि मोहरीची पावडर. हे आहेत आपले पाव, आपला तवा आणि 2, 4, 6 असे 6 अंडे घ्यायचे. तर आपण पूर्ण प्रोसेस करूया आणि तुम्ही ती बघा. पहिले फोडून घेऊया अंडा. न न न न न न न न. चोरावरती मोर झालेला आहे आज. सर्व मेहनत पत्नीची आहे, पण मला खूप दिवसापासून मी बनवलं नव्हतं आणि मग आपली सवय नको मोडायला, त्यामुळे कसं थोडं स्वावलंबी बी असलेलं बरं. मुलांना पण आवडते पप्पांच्या हातची अंडा पोळी, अंडा भुर्जी. आणि अधूनमधून अंडे खायचे, पौष्टिक असतात. तुम्ही शाकाहारी असाल तर मी तुम्हाला फोर्स नाही करणार. माझे दोनही पोरं अंडे खातात आणि मस्त सुदृढ आहेत. आजचा कॅमेरामन आहे पूर्वा गुंजाळ. आता हे 6 अंडे आपले 6 मिनटात फोडून झालेले आहेत. आणि मस्तपैकी आता काय करू, रुमाल काढूया, थोडा हात पुसायचा, सकाळी त्रास होईल धुवायला, हरकत नाही. मस्तपैकी मीठ टाकायचं टकाटक, थोडीशी कोथिंबीर टाकायची. ह्याचा क्रम तुम्ही बदलू शकता, काहीच अडचण नाही. हे असा मस्त कांदा बारीक कापून घ्यायचा. आपल्याला मोफतमध्ये सगळा सेटअप लावून मिळालेला आहे. त्यानंतर घ्यायचा मस्त असा टोमॅटो, त्याच्यानंतर घ्यायची मिरची. तुम्ही बॅचलर असाल किंवा तुम्ही एकटे राहत असाल तर तुम्ही ही रेसिपी नक्की बघा. ये गया बंदर. थोडी कोथिंबीर राहून द्यायची, आपल्याला नंतर लागणार आहे ती, हरकत नाही. तुम्हाला कोथिंबीर आवडत नसेल तर ती टाकू नका, आपली आपली चॉईस. मस्त इसको ऐसा मिक्स कर लेने का, स्टाईलमध्ये मिक्स करायचं. आणि हे मिक्स करत आहे ना तोपर्यंत तवा तापवायचा. तवा जर गरम नसेल तर मग पचका होतो. मस्त असा गॅस ऑन, तवावरती लायटर, ओके. तर लागेल आपल्याला तेल.
मित्रांनो, गॅस चालू करून द्यायचा, थोडासा कमी ठेवायचा, थोडंसं तेल टाकून ठेवायचं. असं आपल्याला पहिलं आमलेट करायचं आहे ना. आता हे मिक्स करत असताना मग आपण येऊया मस्तपैकी. हा, घरातले सगळेच मसाले टाकायचे थोडे थोडे, मस्त चव येते झकास. हिंग थोडासा कमी टाकायचा, थोडीशी मस्त अशी हळद टाकायची. हा काळा मसाला आहे, हा पण थोडा टाकायचा. धने पावडर आहे, हे पण थोडी टाकायची. जिरे पण घ्यायचे मस्तपैकी. आता हा फक्त रंगाचा मसाला आहे, आपल्या आमलेटला रंग आला पाहिजे टाकाटक. याचं काम संपलं. जय महाराष्ट्र. मस्त याला मिक्स करा. मला पण अंडा भुर्जीची गाडी चालू करायची होती, पण मी बिझनेस चेंज केला. अंडा भुर्जीची गाडी असती तर किती पैसे कमवले असते मी. तर मित्रांनो, आता आपले मसाले आणि टमाटर असेल, कांदा असेल, कोथिंबीर हे सगळं मिक्स झालं. ह्याच्यामध्ये तुम्ही आलं लसूणची पेस्ट पण टाकू शकता, त्याच्याने चव वाढते. पण माझ्या दोन्ही मुलांना ते जास्त डार्क आवडत नाही. तर आज आपला हा असा हात असा फिरून बघायचा, मस्त आहे की तवा गरम झाला आहे. उसको थोडा फुल कर लेने का. फुल केलं, थोडंसं तेल वाढवून घ्यायचं आणि छोटे छोटे आमलेट करायचे, जास्त मोठं नाही करायचे. फायनली आता आपला बॅटर रेडी झालेला आहे. आता हे आमचं माप आहे एका पळीचं, तुम्ही छोटं मोठं अजून करू शकता. बढिया, थोडं छोटं झालं, आपण थोडं अजून टाकून घेऊ. चला तर सांडशी कॅमेरामॅन जल्दी फोकस करो. किती मस्त सुंदर आलं आहे बघा, एक नंबर. बढिया. तुम्हाला जर आमलेट आवडत असेल ना तर प्लीज कमेंट करा यार भाई. कमेंटने काय होतं माहिती आहे का, फुल मूड येतो मग व्हिडिओ बनवायला. असं थोडीशी धार लावायची. महिलांपेक्षा पुरुषांना तेल जास्त लागतं, त्या बचत करतात आणि आपण ते जरा एक्स्ट्रा टाकतो. पण नाही टाकलं तर मग आपलं चिटकून जातं. अशी आता एक साईड मस्त आहे की भाजली आहे का, हे देखो मस्त असा पोपडा त्याचा बाहेर काढायचा. अजून स्टीलचा जर असला ना चमचा तर अजून फटाफट निघलते. ये ऐसा देखो भाऊ मेरा. हे असं थोडं उलटं पलटं होऊ शकतं, त्याला मस्त सरळ करून घ्यायचं. ह्याच्याने कॉन्फिडन्स राहतो की कोणी आपल्याला खायला जरी नाही घातलं तरी आपण मस्त पाव आणू शकतो, ऑमलेट करू शकतो, खाऊ शकतो. ये देखो मारेवाला ऑमलेट किती भारी बन्यो. पुन्हा एकदा त्याला असं करायचं. तुम्हाला वाटलं तर वरतून तेल टाका, बटर टाका.
टंग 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 टंग. बघा मित्रांनो, त्याचा कलर बघा, शायनिंग बघा, अतिशय सुंदर असा ऑमलेट आहे. आणि अनफॉर्च्युनेटली मी तुम्हाला त्याचा स्मेल नाही देऊ शकत, सुंदर वास येतो आहे. मित्रांनो, मस्त तवा बिवा खरडून घ्यायचा. आता हे थोडं थोडं राहिलं आहे माझ्याकडून, तो प्लास्टिकचा चमचा आहे, थोडं असं तेल टाकायचं तुम्हाला जेवढं आवडतं तेवढं. या तेलावर तुम्ही लाल मसाला टाकू शकता आणि मीठ टाकू शकता आणि मस्त असे पाव फाडून घ्यायचे, पाव भाजू शकता. आता आपले कार्यकर्ते जरा छोटे छोटे, त्यांना जास्त स्पायसी आवडत नाही, त्याच्यामुळं मग आपण प्लेन प्लेन करायचं. बाकी तुम्ही या तेलावर जर कधी लाल मसाला, मीठ असं टाकलं ना तर ते एकदम हॉटेलची फिलिंग येते. Okay done. आता हे प्लेट रेडी झाली का तुम्हाला दाखवतो. गरमागरम खाऊया आपण. तुम्ही पण बनवा, शिका आणि माझं काही चुकलं असेल तर कमेंटमध्ये सांगा, आवडलं तरी कमेंटमध्ये कौतुक करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. थंबनेलसाठी एक फोटो घ्या. प्लेट तयार आहे. आपण आता हा गॅस बंद करू. पुढील जबाबदारी माझ्या सुविद्य पत्नीवर आहे, ती आता हा सर्व पुढचा कारभार सांभाळेल. आमलेट, टोमॅटो, थोडा कांदा घ्यायचा, थोडा सॉस घ्यायचा, 2-3 पाव मस्त दाबून टाकायचे. रोज रोज भाजीपोळी खाऊन कंटाळा आला तर एकदम 5 मिनिटामध्ये होणारा आयटम आहे. तुम्ही हवा तसा बनवू शकता. शिका, सोपा आहे. पाव विकत घेऊन या, अंडी विकत घेऊन या आणि हे होऊन जाईल. तर प्रीती, बाकीचं तू कर, मला भूक लागली आहे, स्मेल पण खूप छान येतो आहे, तर मी आता खातो. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.